या हरकतीला आम्ही इतकं त्रासलो आहे की आम्ही सगळ्या महिला मिळून आत्मदहनाचा एक नियोजन केलं आहे. आता म्हणजे आम्ही आत्मदहनच करणार आहे, कारण यांना प्रशासनाला काही जाग येत नाही. आम्ही सरकारी कामांसाठी किंवा सरकारी याच्यासाठी तीन चार वेळा जाऊन आलेलो आहे त्यांच्याकडं, किंवा आम्ही केसही कोर्टाच्या केसलाही वैतागलेलो आहे. आता त्यांनी जर असा आम्हाला मार्गच दाखवला नाही तर आम्ही सगळे उपोषणाला म्हणा किंवा आत्मदहनाला म्हणा, पण शक्यतो आम्ही आत्मदहनाला सगळे रेडी झालेलो आहे. आता जर यांनी आम्हाला काही पर्यायी मार्ग दिला नाही आम्हाला तर आम्ही आत्मदहन करणार सगळं.
बिल्डरच्या घरी जाऊन तिथंच आत्महत्या करणार.
हा नाही नाही पालिकेच्या समोर किंवा आयुक्तालयाच्या समोर जा, शक्यतो आम्ही कमिशनर ऑफिसच्याच तिथं जाणार आहे सगळे.
का करतो?
हा, कारण आम्ही कमिशनर ऑफिसमधूनही चार पाच वेळा त्यांचा स्टे किंवा त्यांना ऑर्डर काढा, त्यांचे परत दुसऱ्या पोलीस ठाण्यामध्ये नेऊन द्या निगडीच्या, तरी आमच्याकडे काही प्रशासन लक्षच देत नाही, दुर्लक्षच चाललेलं आहे त्यांचं.
त्याला किती बोलवलं तर ते मीटिंगला येतच नाही.
आणि जर आम्ही महिला गेलो तर आम्हाला बाहेर हाकलण्याचा प्रकार आहे. आम्ही पोलीस चौकी ठाण्यापाशी जाऊन आत्मदहनाचा कार्यक्रम करणार.
बोलू. आम्ही इथे म्हणजे आमच्या वडिलांच्या आजोबांच्या काळापासून साठ वर्ष झालं ही रूम जशी बांधली तशी आम्ही भाडेकरू आहोत. पण आता एवढ्यात हा जो प्रकार तुम्ही सगळा ऐकला त्याच्यामध्ये हे जे घरमालकाने बिल्डरला घर दिले, जागा विकली थोडक्यात, आणि ते तो समोर येत नाही आणि काही गुंड किंवा अशा स्त्रिया पुढे पाठवून ज्यांचं घर बंद असेल त्यांचं डायरेक्ट ते पहारीने वगैरे डायरेक्ट दरवाजा चौकट तोडायचा प्रकार चालू आहे. आता आम्ही मी स्वतः आम्ही एक अपंग मुलांची शाळा चालवतो, आम्ही आमच्या वडिलांनी ती चालू केलेली आहे. आता आम्हाला पण तिथे थांबायला लागतं किंवा असं कंटिन्यू इथं थांबता थांबता येत नाही. आता माझ्याही स्वतः माझ्या रूमला दोन तीन वेळा त्यांनी पाडायचा प्रयत्न केला. तर अशातनं आम्हाला थोडंसं प्रशासन
जागा मालकाने तुमच्याकडून कोणता हमीपत्र घेतलेलं नाहीये का घरात?
नाही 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 आमच्याकडे पूर्वीच्या पावत्या आहेत तीस चाळीस वर्षापूर्वीच्या भाड्याच्या. आता त्याचं भाडं घेणं दहा वर्षाला बंद झालेलं आहे.
गेली दहा वर्षापासून तुम्ही भाडं देत नाहीये.
पूर्ण सांगायचं ऐका.
नाही नाही कोणीच गेली पाच वर्ष मालक कुठलंही भाडं आमच्याकडनं घेत नाही किंवा आमच्याकडनं काही लिहूनही घेतलेलं नाहीये. आणि थोडक्यात कसं की मालक सरळ म्हणतो की मी बिल्डरला जागा विकलेली आहे, त्यामुळे आता ते तुम्ही तुमच्या परीने बघा काय करायचं. आणि मालक सांगतो की बिल्डरचे लोक पाडायला येतात आणि बिल्डर सांगतो की तो मालक मालक त्याचे लोक येतात पाडायला येतात असं. त्यामुळे त्याच्यामध्ये आम्हाला काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह एक मुद्दा त्यातनं काहीतरी निघाला पाहिजे, कारण इथं सगळेच लोक चाळीस ते साठ वर्षापासून राहत आहेत. त्यामुळे सगळ्या आणि का काही लोकांचं तर म्हणजे अगदी रोजच्या रोज त्यांचं इन्कम असल्यामुळे ते त्यांना तो खूप त्रासदायक आहे जास्त.
माझं नाव चंदा हरिचंद्र लोखंडे आहे. मी निगडी गावठाणमध्ये पन्नास वर्ष झाले, पन्नास ते साठ वर्ष राहायला आहे. काही नसताना मी साठ वर्ष रोड क्रॉस करून पाणी भरलेलं आहे. माझ्या माग माझी दोन मुलं आणि माझी बहीण आहे, तरी मला जागा राहण्यासाठी द्यावी ही माझी सर्वात इच्छा आहे. आजूबाजू पडलेली घरं आहेत, त्यामुळे माझ्या घरातली मुलं आजारी पडतात, तरी माझी तुम्ही काळजी घेतली पाहिजे ही विनंती आहे.
ह्या चाळीतील भाडेकरू असून बेचाळीस वर्ष मला झालेली आहेत. सदरहून चाळ ही निगडी गावठाणमध्ये येत असून हनुमान मंदिराच्या बाजूला पोळी निवासच्या मागे आहे. सदरहून चाळीमध्ये ज्यावेळी बिल्डरला त्रास चालू झालेला आहे आणि जे लोक घरात नाही आहेत आणि ज्यांचे रूम बंद आहेत असे रूम झोपडपट्टीच्या बायका आणून तोडले जात आहेत आणि लोकांना सतत ह्याचा त्रास होतोय आणि सतत इथली लोक एक मानसिक दबावाखाली असतात. अर्धा लक्ष घराकडे असतो, अर्धा लक्ष कामावर असतो. अशा परिस्थितीत किंवा एखादी भिंत पडली, कधी म एखादा माणूस त्याच्या खाली येईल, असं कधीही होऊ शकतं या चाळीमध्ये, अशी परिस्थिती आहे. अशी माझी.
मी प्रमोद कनकमल गांधी. मी येथे चाळीस वर्षापासून भाडेकरू म्हणून राहत आहे. तर आम्ही कुठे बाहेर गेल्यानंतर घरमालक आणि कॉन्ट्रॅक्टर हे दोघं मिळून आ- आमची घरं पाडण्यासाठी येतात आणि घरे पाडून जातात आणि.
हा, माझं नाव सौ अनिता आनंद तांबे. मला इथे निगडी गावठाणमध्ये कमीत कमी साठ वर्ष झाली आहेत मी इथे राहते. पण आता सध्या ह्यांची महिलांना आणणं, गुंडगिरी करणं, मी आता दोन दिवसापूर्वी घरात नव्हते, माझं घर त्यांनी तोडलं. मला माझ्या इथल्या सगळ्या महिलांनी सहकार्य केलं. त्यांनी मला सांगितलं तुमचं घर तोडलं. मी इथंच गेले होते जवळपास आणि माझ्या घराचे दोन्ही दरवाजे त्यांनी काढून फेकून दिले. त्याच्यामध्ये दोन जेंट्स आले, त्यांनी म्हटले थांबा थांबा, आम्ही जय भीमचे. मी म्हटलं मी पण जय भीमचीच आहे. आणि ते म्हणाले, त्यांनी माझ्या घराचा फोटो काढला आणि म्हणे आम्ही साहेबांना पाठवतो. म्हटलं ठीक आहे, पाठवा. त्यांनी आता कुठल्या साहेबांना पाठवले हे मला माहित नाही, पण आम्ही इथं भरपूर सगळ्या महिला रोज त्या बायका येतात, रोज आम्हाला त्रास देतात, शिवीगाळ करतात. त्यांनी आम्हाला मारायची धमकी दिली आहे की तुम्ही इथून जावा. पार घेतात, सुरी घेतात, कोयता घेतात, त्या आमच्यावर धावून येतात. आता इथं आमच्या महिला, सगळ्या महिला सगळ्यांना सहकार्य करतात. आम्हाला न्याय कोण देणार?
गावात मी राहते. अ, माझ्या सासू सासऱ्यापासून थोडी साठ वर्षापासून आहे ही. पाठवतात, दारू पिऊन शिव्या देतात आम्हाला. मग आता आम्ही म्हातार माणूस आहे, बघ काठी आहे माझ्या हातात. नाही जायचं कुठे आम्ही? आम्हाला आमचे राहायची रा- यायची व्यवस्था करा तुम्ही.
ह्या चाळीत भाडेकरी असून माझं नाव मंगल हिरामण केदारे आहे. मी घरी नसताना त्या घराचं कुलूप तोडून त्यांनी स्वतःचं कुलूप लावलं. त्यावेळेला आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली आहे. हे बेकायदेशीर त्यांचे कामं चालू आहेत, तरी पण आम्हाला याला न्याय मिळावा.
तक्रार कोणत्या पोलीस ठाण्याला दिलेली आहे आपण?
अ, यमुनानगर, निगडी, निगडी गावठाण, यमुनानगर.
यमुनानगर. अच्छा, ओके.
मी अर्चना सतीश कंद.
मी स्पेशल एक्झिक्युटर म्हणून काम करते. गेले तीस वर्षापासून नथुहरी काळभोर चाळ या ठिकाणी मी राहतेय आणि तीस जवळजवळ पंधरा वर्षानंतर हा त्रास आम्हाला चालू झालेला आहे. आम्हाला येऊन सांगितलं की ही जागा बिल्डरला विकली गेल्यामुळं भाडी आम्ही काही घेणार नाहीये. टोटल घरांची भाडी त्यांनी बंद केली. एकूण घरं इथं चाळीस आहेत. पंधरा घरं जबरदस्तीने त्यांनी खाली करून घेतली. पंधरा घरानंतर तरी आम्ही त्यांना दाद नाही दिली तर त्यांनी गुंड मावाली पाठवून आमच्या खोल्या खाली करण्यात, शिवीगाळी करण्यात, इथं येऊन बसणं, ह्या चंबरवरती शिवीगाळी करणं हे त्यांचं चालू होतं. यंग मुलाशी येऊन आम्हाला इथं त्रास देत होती. त्याच्यानंतर आम्ही तक्रार दोन तीन वेळेस पोलीस चौकीला केली. एकदा यमुनानगर पोलीस चौकीमध्ये केली, त्याच्यानंतर निगडी ठाणे इथे आम्ही बरेचदा सगळ्या महिला गेल्या होत्या आणि इथं सर्वसाधारण सगळ्या जातीच्या महिला राहत असून N T, S T, O B C सगळ्या जण राहणार आहे, त्यांना खूप त्रास देतात ते. आम्ही ठाण्याला गेलो तर आमच्याला आम्हाला सांगितलं की तुमची जातीवादाची केस टाकण्यात येतील तुम्ही जर त्यांच्या विरुद्ध तक्रार केली तर. ते लोक काही त्रास देत नाही आम्हाला असं सांगतात आणि आम्हाला तिथं उभंही न करता पाठवून देतात लगेच. आणि प्लस त्यांच्या लोकांना बसून ठेवतात आणि थोड्या वेळाने सोडून देतात, आतच घेत नाही. त्याच्यानंतर आम्ही दोन तीन वेळेला आम्ही कमिशनर ऑफिसला तक्रार केल्यानंतर वर्षभर आमचा त्रास कमी झाला की परत त्यांचा वर्षांनी त्रास चालू होतो. त्याचे आम्ही पुरावेही तुम्हाला देतो, किती वेळा आम्ही कमिशनर ऑफिसला गेलो किंवा आम्हाला किती वेळा तक्रार दिली पोलीस चौकीला त्याचेही आम्ही पुरावे देतो. आणि यांनी जागा कुणाला विकली त्याचेही आमच्याकडे लेखी तक्रारी आहेत सगळ्या. आणि सगळ्या भाडेकरी जे जुने भाडेकरी आहेत चाळीस ते साठ वर्षापासूनचे, त्यांच्याकडे त्यांचे आयडेंटिटी सगळे आहेत. लिगल प्रोसिजरमध्येच आम्ही सगळं करतोय, तरी सुद्धा ते आम्हाला दाद देत नाही. आणि प्लस आता आता ज्या महिला सोडल्यात त्या इतक्या घाणेरड्या शिवीगाळी करतात ना की आम्हाला ते ऐकायला सुद्धा नको वाटतं. जबरदस्तीने घरावर येऊन तोड तोडताड करणार. दिवसभर आमच्या घरी कुणी नसतं, आम्ही सर्व माणसं कामाला जातो. सर्वसाधारण लोक असल्यामुळे रोजची कमाई आहे सगळ्यांची. दिवसभर बंद राहतात आणि ते घर बंद दिसले ना की ते घर तोडायला चालू करतात. त्या महिलांचे आम्ही व्हिडिओही दाखवले पोलिसांना, तरी काही तक्रार घेत नाही ते.
अ, प्र- पोलीस प्रशासनाकडं प्रशाला आपलं काही अ, मागणी आहे का त्यांच्याकडून?
आणि हो, आमची मागणी हेच आहे की आमचं पुनर्वसन करावं. ज्या बिल्डरनी घरं घेतलेली आहेत ही त्या बिल्डरनी आम्हाला घराबदली घरं द्यावी, एवढीच आमची मागणी आहे. पण तेही त्यांना पटत नाहीये. यावर आमची एकदा बैठकही झाली घर मालकांची आणि भाडेकऱ्यांची. त्यांनी असं सांगितलं की एक ते दीड लाखाच्या वर तुम्हाला काही देणार नाही, तुम्ही त्वरित घरी खाली करा, नाही तर याचे परिणाम चांगले होणार नाही.
आता या ठिकाणी आल्याच्या नंतर बघितलं की कोर्टामध्ये प्रकरण चालू आहे, तर कोर्टामध्ये ज्यावेळेस दाखल केलं त्यावेळेस काय कंडिशन होती?
हो, आम्ही नोटीस पाठवली आहे कोर्टातर्फे, हा वकिलातर्फे नोटीस पाठवली आहे कोर्टात झेंडे.